वास्तुशास्त्रानुसार असे असावे घर कोणत्या दिशेला काय असावे जाणून घ्या जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला वास्तूनुसार घर बनवताना काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये कोणत्या दिशेला काय असावे याचा उल्लेख अनेक वास्तुग्रंथात आढळतो वास्तूनुसार घराचा मुख्य दरवाजा पूर्व किंवा उत्तर दिशेलाच असावा दुसरीकडे तुमच्या घराचा उतार पूर्व उत्तर किंवा पूर्व उत्तर दिशेला असणे शुभ मानले जाते अशा प्रकारे वास्तूनुसार घरातील रूम्स हॉल स्वयंपाकघर स्नानगृह आणि बेडरूम एका विशिष्ट दिशेला असावेत यामुळे घरात वास्तुदोष राहत नाही आणि लोक सुखी राहतात पूर्व दिशा पूर्व दिशा म्हणजे सूर्योदयाची दिशा या दिशेने सकारात्मक आणि ऊर्जावान किरणे आपल्या घरात प्रवेश करतात घराचा मुख्य गेट या दिशेला असेल तर ते खूप चांगले असते पश्चिम दिशा तुमचे स्वयंपाकघर किंवा शौचालय या दिशेला असावे लक्षात ठेवा की स्वयंपाकघर आणि शौचालय एकमेकांच्या जवळ नसावे उत्तर दिशा घरामध्ये या दिशेला जास्तीत जास्त खिडक्या आणि दरवाजे असावेत घराची बाल्कनी आणि वॉश बेसिन ही याच दिशेने असावे मुख्य गेट या दिशेला असल्यास चांगले असते दक्षिण दिशा दक्षिण दिशेला शौचालय असू नये घरातील जड वस्तू या ठिकाणी ठेवा या दिशेला दरवाजा किंवा खिडकी असेल तर घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि ऑक्सिजनची पातळीही कमी होते त्यामुळे घरातील त्रास वाढतो ईशान्य दिशा याला ईशान्य दिशा असेही म्हणतात ही दिशा म्हणजेच पाण्याचे ठिकाण या दिशेला बोरिंग जलतरण तलाव पूजा स्थान इत्यादी असावेत या दिशेने मुख्य गेट असणे खूप चांगले आहे उत्तर पश्चिम दिशा तुमचे बेडरूम गॅरेज या दिशेला असावे दक्षिण पूर्व दिशा याला घराचा आग्नेय या कोण म्हणतात ही अग्नितत्वाची दिशा आहे या दिशेला घॅस बॉयलर ट्रान्सफार्मर इत्यादी असायला पाहिजे दक्षिण पश्चिम दिशा या दिशेला नैऋत्य दिशा म्हणतात या दिशेला खिडक्या किंवा दरवाजे नसावेत घराच्या प्रमुखाची खोली कोपऱ्यात असणे शुभ मानले जाते या दिशेने तुम्ही कॅश काउंटर मशीन इत्यादी ठेवू शकता घराचे अंगण घरामध्ये अंगण नसेल तर घर अपूर्ण राहते घर लहान असले तरी समोर आणि मागे अंगण असावे तुळस डाळिंब जांफळ गोड किंवा कडुलिंब आवळा याशिवाय अंगणात सकारात्मक ऊर्जा देणारी फुलाची रोपे लावा